नमस्कार, माझे नाव कोमल. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री. मित्रांनो, आज आपल्याला प्रदीप राजाराम माने या दादांनी आपल्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या सर्वांना ग्रंथ भेट दिली आहे. ते मी त्यांचे सर्वप्रथम आभार मानते व मी माझ्याकडून, आमच्या सर्व मित्रांकडून व आमच्या सर्व गुरुजींकडून प्रदीप दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते व मी त्यांना दीर्घ आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. मी पुन्हा एकदा त्यांचे आभार मानते व सर, हे पुस्तकच बघून आम्हाला फार आनंद झाला आणि हे पुस्तक वाचू आणि तुम्हाला लवकरच कळू की हे पुस्तक आम्हाला कसे वाटले.
नमस्कार सर, माझे नाव प्रिया शिवराज माने. मी वर्ग पाचवी शिकतो. सर्वप्रथम मी तुमचे आभार मानतो की तुम्ही तुमच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला पुस्तकं पाठवलात व सोबतच कोमलताई जशी म्हणली तसं मी सुद्धा ईश्वराला प्रार्थना करतो की तुम्ही दीर्घ आयुष्य जगावे.
नमस्कार सर, माझे नाव ऐश्वर्या अमर राठोड. मी वर्ग सहावी शिकते. सर, मी सर्वप्रथम तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. सर, तुम्ही जे आम्हाला हे पुस्तक पाठवले आहात ना, आमचा खेडातांडा आहे म्हणून आम्हाला आमच्या गावामध्ये ते पुस्तक भेटत नाही. आणि सर, तुमचे जे काही हे पुस्तक पाठवले आहे ते आमच्या भविष्यामध्ये आम्हाला फार महत्त्वाचे ठरणार आहे आणि आमचं भविष्य ते समृद्ध बनवणार आहे. सर, आम्ही जर मोठे झालो, आम्ही जर नोकरीला लागलो तर आम्ही नक्कीच तुमच्यासारखी अशी इतरांना मदत करू. धन्यवाद.
नमस्कार सर, माझे नाव खुशी. सर, मी तुम्हाला सर्वप्रथम तुमचे आभार मानते की तुम्ही आम्हाला हे पुस्तक पाठवलं आणि सर, तुम्हाला मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. सर, हे पुस्तक आम्ही नक्की वाचू आणि तुम्हाला नक्की कळवू.
नमस्कार सर, माझे नाव कल्याण कृष्णा आड. मी वर्ग सहावी शिकते. सर्वप्रथम सर, मी तुम्हाला तुमच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते व तसेच तुमचे आभारही मानते की तुम्ही आम्हाला हे पुस्तक पाठवले. सर, हे पुस्तक म्हणजे थोरांचे पुस्तक असे आम्हाला ते वक्तेही दिसत आहेत. सर, आम्हाला फार आनंद झाला. धन्यवाद.